तोंडाला चव आणणारी आणि अगदी फक्त झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होणारी चटपटीत हिरवी मिरची. ही मिरची बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि खायला सुद्धा ही तितकीच टेस्टी लागते. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत दह्यातल्या चटपटीत हिरव्या मिरच्या. या मिरच्या तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून वरण, भात, पोळी, पराठा बरोबर खाऊ शकता. आणि या मिरच्या बाहेरच जर ठेवल्या बनवल्यानंतर तर दोन दिवस या बाहेरच अशाच छान राहतात आणि फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस या चांगल्या राहतात, खराब होत नाही. आपण सुद्धा या हिरव्या मिरच्या एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. घेतल्या आहेत मी कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या अर्धा पाव आणि याला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलं, अगदी कोरडं करून घ्यायचं आणि बारीक मधून चीर मारून घ्यायची याला. एका मिरचीचे दोन किंवा तीन तुकडे करा किंवा अख्खी ठेवली तरी चालेल. गॅसवर मी कढई तपायला ठेवली, त्यात टाकते मी एक पळी भरून तेल. तेल थोडंसं याला जास्त असतं. तेल तापल्यानंतर त्यात टाकायची अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात टाकायचं अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशोप, अगदी थोडेसे मेथीचे दाणे दहा ते पंधरा, छोट्या चमच्यानी पाव चमचा हिंग, एक टीस्पून लसण आणि अद्रक जाडसर कुटलेला आहे मी, तुम्ही मिक्सरमधून काढला तरी चालतो. याला थोडंसं आता आपण हलवून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लसणाचा थोडा कच्चेपणा निघाल्यानंतर यात टाकते मी थोडीशी कोथिंबीर. थोडासा लसण किंचित गुलाबी होऊ द्यायचा, म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो. कोथिंबीर पण छान परतवून घ्यायची. कोथिंबीर थोडी परतवल्यानंतर त्यात टाकूया आपण या हिरव्या मिरच्या ज्या चिरून ठेवल्या होत्या. मिरच्या पण थोड्याशा परतवून घ्यायच्या. या छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी हळद टाकते, म्हणजे पाव टीस्पून समजा. अर्धा टीस्पून मीठ घालायचं किंवा मग चवीनुसार घाला. हे सुद्धा मिक्स करायचं. मिरच्या आता थोड्या वेळ फ्राय करून घ्यायच्या. Gas low to medium flame ठेवायची गॅसची. थोड्या मिरच्या फ्राय झाल्यानंतर आपण यात बाकीचे मसाले टाकू. या मिरच्या आता छान फ्राय झाला. आता काय करायचं आपल्याला, गॅस बंद करायचा. थोड्या अर्धवट राहू द्यायच्या, थोड्या फ्राय करायच्या, कारण आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे दही. थोडंसं आपल्याला कढईचं टेम्परेचर आता कमी करायचं आहे, कारण आपण दही टाकत आहे. दही टाकायच्या आधी आपण हे सुके मसाले सुद्धा टाकून घ्यायचे. टेम्परेचर कढईचं कमी झालेलं आहे. आता यात टाकते मी ही एक टीस्पून धना पावडर, म्हणजे हे जळणार नाही म्हणून मी गॅस बंद केला. अर्धा टीस्पून जिरे पावडर टाकायची, कारण आपण जिरे पण टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी अर्धा टीस्पूनच घेतलं. आणि हे आहे एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट. हे फक्त कलरसाठी असतं, हे काही तिखट नसतं. आणि या मिरच्या ऑलरेडी खूप कमी तिखट आहे. आता गॅस सुरू न करताच आपण हे मसाले, सुके मसाले सुद्धा परतवून घेऊ. हे घेतलं आहे मी दोन टेबलस्पून दही, म्हणजे दोन मोठे चमचे दही. आता आपण गॅस सुरू करायचा. दही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता दह्याचं थोडंसं पाणी सुटेल आणि याला एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे दही फाटत नाही. आणि गॅस त्याच्यासाठी मी बंद केला होता की दही फाटू नये म्हणून. ही अशी मिरची बनवताना मिरच्या तुम्ही शक्यतोवर कमी तिखट असलेल्याच घ्या. आता याला एकसारखं हलवत राहू. बघू शकाल तुम्ही याला लगेच तेल सुटायला सुरुवात झाली. खूप पटकन बनतात या मिरच्या, पाच मिनिट सुद्धा नाही लागत या बनवायला जर आपण मिरच्या चिरून ठेवल्या असेल तर. तर छान तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं. आणि समजा तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबू सुद्धा टाकू शकता. लिंबू जरी टाकला तरी छान टेस्ट येते, कारण लिंबू सुद्धा आंबटच असतो. आणि ह्या मिरच्या अशा बनवून ठेवल्या तर फ्रीजमध्ये आरामात आठ दिवस टिकतात आणि बाहेर ठेवल्या तर मग या दोन तीन दिवस आरामात चांगल्या राहतात. आणि मिरच्यांना मधून चिरल्यामुळे काय होतं, मिरच्यांच्या मध्ये ना पूर्ण मसाला छान जातो, म्हणून मधून मिरचीला चीर मारायची. आता या मिरच्या जवळपास होत आल्या, गॅस बंद करून देऊ आणि थोड्या वेळ कढईमध्ये मिरचींना असंच ठेवायचं. आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळ कढईमध्ये असंच राहू देते. याला थोडंसं एकदा दोनदा हलवून घ्यायचं, कारण कसं गड कढई अगदी गरम आहे त्याच्यामुळे. आता याला पुन्हा तेल सुटेल, नंतर आपण याला बाउलमध्ये काढून घेऊ. मी आपल्याला जवळून दाखवते मिरच्या किती मस्त तयार झाल्या आणि मिरचीच्या मध्ये मसाला पण अगदी छान गेला. या मिरच्या आता मी बाउलमध्ये काढून घेते. तयार झाल्या अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये होणाऱ्या चटपटीत दह्यातल्या मिरच्या. आपण सुद्धा नक्की ही रेसिपी बनवून बघा. जेवताना तोंडी लावण्यासाठी हे तर एक खूप छान ऑप्शन आहे. आणि माझी रेसिपी जर आपल्याला आवडली आणि आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.